नमस्कार आपण पाहत आहात महाराष्ट्र व्हायरल न्यूज सर्वसामान्य नागरिकांचा बुलंद आवाज सध्या विधानसभेची निवडणूक लागलेली आहे आणि मतदान उद्या निवडून टेकलेले आहे वीस तारखेला तर वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार जे <tip> दातेराव हनुमते होते आणि त्यांनी परस्पर काँग्रेसला पाठिंबा दिलेला आहे याबद्दल आपलं मत काय आहे आता हे सगळं प्रसारमाध्यमातून आम्हाला कळालेलं आहे रोज एक शंभर रुपयाच्या स्टॅट्यूपर्वर उमेदवाराचं नाव टाकून भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या उमेदवारास संचित भूषण आघाडीचा उमेदवाराचा जाहीर पाठिंबा अशा आशयाचं पत्र रात्री समाज माध्यम असतं त्याच्यानंतर आज सकाळी कि वंचित बहुजन कुठल्याही पक्षाच्या उमेदवाराला पाठिंबा दिली तुमच्या पक्षाचा अधिकृत उमेदवार आहे तुमचा विड्रॉल वगैरे झालेला नाही पक्षाच्या उमेदवाराचं बॅलेट पेपरवर गॅस सिलेंडर नावाचा आहे त्याच्यामुळं कुणाला पाठिंबा देण्याचा प्रश्न येतच नाही पक्षाची सध्या तुमच्या पत्रकार परिषदेमध्ये तुमचे उमेदवार उपस्थित नाही आता आम्ही जनतेने काय समजावं उमेदवार आम्हाला असं कळत आहे सकाळी उमेदवारासोबत माझं बोलणं झालं दोनही मराठा तालुका अध्यक्ष सुद्धा त्यांच्याशी बोलले उमरखेड तालुक्याचे बोलल्याचे निरीक्षक सुद्धा बोलले त्यांचं म्हणणं आहे की मी दवाखान्यामध्ये ॲडमिट आहे ही आता शहानिशा आम्ही करणारच आहोत शक्यता तपासून त्याच्यावर आम्ही पुन्हा पूर्ण दोन्ही मतदार तीन तालुक्यातील पदाधिकारी निर्णय घेतलेला आणि आमच्या माध्यमातून मी सांगू इच्छितो बहुजन आघाडीचा नाही कुणालाही काही कारवाईांना सुनावणी आभार सेवा उभे आहे असं आपण समजूया आता पक्षाची कारवाई होणार आहे का पक्ष ठेव मा, वाचला सगळ्या पदाधिकाऱ्यांनी वाचला परंतु त्याच्यातली सत्यता तपासू की खरंच तो तातेराव लिहिलेला आहे का त्याच्यानंतर आम्ही आम्ही तुम्हाला पण आज मात्र याच्यावर ठाम आहोत की आमचा उमेदवार स्टँड आहे आणि आमच्या सगळ्या मतदारांचं मतदान हे सुद्धा वंचित बहुजन आघाडीलाच होणार आहे निर्षा माननीय रेखाताई ठाकूर यांच्याशी माझं आज सकाळी दहा वाजून अठ्ठावीस मिनिटाला बोलणं झालं पक्षाचा कुठलाही त्या उमेदवाराला पाठिंबा देण्यासंबंधीचा आदेश किंवा सूचना नाही हे साफ खोट आहे आणि आदरणीय बाळासाहेब आंबेडकर असो किंवा रेखादा ठाकूर असो किंवा त्याच्याही पलीकडे जाऊन सांगतो की जिल्हा तालुका शहर कार्यकारणीच नसून पक्षाच्या भूत शाखेवरच्या पदाधिकाऱ्याचं कार्यकर्त्याचं सुद्धा त्या पाठिंब्याला समर्थन नाही वंचित बहुजन आघाडीचे जे कार्यकर्ता आहे किंवा जे मतदार राहतं त्यांना तुमचं आव्हान काय आहे की ते कुणाला मतदान करावं किंवा मतदानावर बहिष्कार टाकून खरं तर प्रचार काल पाच वाजे करून मी तुम्हाला या आज आव्हान करणं मला तर वाटते कायद्याचं म्हणजे तो नुकसान होईल परंतु तरी सुद्धा आपण विचारलेल्या प्रश्नाला मी या ठिकाणी उत्तर देतो वंचित बहुजन आघाडीच्या तमाम मतदारांना मी विनंती करतो बाळासाहेब आंबेडकरांच्या पाठीशी तुम्हीपणे एक सिलेंडर या विषयाला झालं पाहिजे अशी आमची सगळ्यांना